मुलांनो, आज आपण इयत्ता दुसरीची कविता म्हणजेच एक तांबडा भोपळा शिकणार आहोत. चला तर मग शिकूया एक तांबडा भोपळा.
एक तांबडा भोपळा. एक तांबडा भोपळा विळीवरी कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. मुलांनो, आवडली ना कविता?